नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी बऱ्याच अशा माहिती उपयोगाच्या आणत असतो, त्यामुळे रील सेव्ह करत जा आणि पुढे पाठवत जा. आजचा विषय आहे गाडी एजंटने ओढून नेणे. बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा गाडी खरेदी करतो, लोनवर खरेदी करतो, कधी हप्ते भरू शकत नाहीत, काही होतं. पण कधी कधी काय होतं, आपण जातो बँकेमध्ये, बाजारामध्ये कुठे गाडी बाहेर लावतो आणि आलो बाहेर तर आपली गाडी गायब. इकडं बघ, तिकडं बघ, कोणी चोरली का, काय झालं काय झालं, पुन्हा कळतं की गाडी आपली फायनान्सवाली कंपनी बँक ओढून घेऊन गेली. तर हे निव्वळ चुकीचं आहे, इलिगल आहे. कायद्यानुसार गाडी नेण्या अगोदर तुम्हाला बँकेने किंवा फायनान्शियल कंपनीने नोटीस द्यायला पाहिजे. तुमची गाडी तुमच्या माघारी ती उचलून घेऊ जाऊ शकत नाही. तर असं झाल्यास करायचं काय? तर या नंबरला कॉल करायचा, पोलीस कंप्लेंट करायची आणि जर हे सिद्ध झाल्यास ग्राहक न्यायालयामधून मानहानीचा दावा टाकून तुम्ही कंपनीकडून पैसे पण घेऊ शकता. कारण कंपनीला RBIने गाईडलाईन दिल्या की बाबा तुम्ही यांना अगोदर नोटीस पाठवा, कायदेशीर कारवाई करा आणि नंतर तुम्ही यांची गाडी घेऊ शकता. गाडी फोर्सफुली तुमच्यावर दबाव टाकून तुम्हाला मानसिक त्रास देऊन कंपनी ओढून नेऊ शकत नाही, असं बोलत नाही. जजमेंट सुद्धा, हे जजमेंट आहे, लिहून घ्या, यामध्ये स्पष्ट सांगितले गाईडलाईन्स. आपण असं प्रूफशिवाय केव्हाही बोलत नाही. आणि व्हिडिओ चांगला वाटला मला फॉलो करा, पुढे पाठवा. धन्यवाद.